मित्रांनो, परंपरेतील उकडीचे मोदक तर आपण सगळेच करतो, पण आजच्या मुलांना आणि तरुणांना आवडेल असा FusionModak करून बघूया. तर हाय, हॅलो, नमस्कार. redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांची खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत बाप्पासाठी एकदम ट्रेंडिंग आणि युनिक रेसिपी ओरिओ बिस्किटचे मोदक. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी हा मोदक एकदम हटके आहे, दिसायलाही आकर्षक आणि चवीलाही जबरदस्त. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा ओरियोमोदक नक्कीच आवडणार. चला तर मग सुरू करूया हा झटपट आणि ट्रेंडिंग ओरिओ बिस्किट मोदक बनवायला. त्यासाठी इथे मी सहा ओरिओ बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. त्यामध्ये जवळजवळ सहा पंच तीस बिस्किट आहेत. ह्या मोदकाची खासियत म्हणजे गॅस, वाफ किंवा उकड काहीच लागत नाही. फक्त दहा मिनिटात झटपट मोदक तयार. लहान मुलांना हा मोदक खूप आवडतो, कारण तो दिसायलाही ॲट्रॅक्टिव्ह आणि चवीलाही एकदम भन्नाट असा दिसतो आणि एकदम चॉकलेटच्या कलरचाही दिसतो. ह्यासाठी आपल्याला जास्त साहित्यांची सुद्धा गरज नाही. सर्वात प्रथम आपण घ्यायचे आहेत साधे साहित्य, ओरिओ बिस्किट, दूध आणि आतमध्ये भरायला ड्रायफ्रूट्स किंवा चॉकलेट किंवा बिस्किटच्या आतली क्रीम. हे ओरिओ बिस्किट क्रश करून त्याचा एकदम सॉफ्ट असा डो बनवायचा आहे. हे काम मुलांना पण मजेत करता येईल. नंतर हा डो मोदकाच्या साच्यात भरायचा आणि आतमध्ये छोटंसं surprise, dry fruits, melted chocolate किंवा किंवा हे बिस्किटच्या आतलं क्रीम. आता हे सर्व बिस्किट आपण मिक्सरमध्ये क्रश करून घेणार आहोत. छोटी मुलं देखील हे मोदक सहज तयार करू शकतात. फक्त मिक्सरचं काम आपण करायचं. अशा पद्धतीने सर्व बिस्किट मी क्रश करून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरचं जवळजवळ पाच चमचे दूध टाकायचं आहे. दूध टाकताना थोडे थोडे टाकून डो तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सॉफ्ट असा डो आपण तयार करून घेतलेला आहे. आता आपण तो झाकून ठेवूया आणि आतले सारण तयार करून घेऊया. सारणासाठी हे बिस्किटचे क्रीम मी घेतलेलं आहे आणि ते सुद्धा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा मिल्क पावडर टाकलेली आहे, दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे, त्याचबरोबर वेलदोडा पूड टाकलेली आहे. त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. क्रश करून मी घेतलेले आहेत.
अशा पद्धतीने हे सर्व सारण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं सारण पण तयार आहे आणि डोसुद्धा तयार आहे. आता आपण चला झटपट मोदक तयार करून घेऊया. इथे मी साच्याच्या साहाय्याने मोदक तयार करणार आहे. अशा पद्धतीने तयार करून आतमध्ये आपल्याला सारण भरायचे आहे आणि मोदकाचा साचा बंद करून मोदक तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला साच्याचा मोदक तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर असा मोदक दिसतो आहे. अशा पद्धतीने सर्व मोदक मी इथे तयार करून घेत आहे. सर्व मोदक मी इथे ह्या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे मोदक दिसत आहेत. आता तुम्हाला मी एक मोदक कापून दाखवते, त्यामधला स्टफ कसं दिसतंय ते तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर असा मोदक दिसतो आहे. अशा पद्धतीने ट्रेंडिंग ओरिओ बिस्किटचे मोदक तुम्ही नक्की तयार करून बघा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक ट्रेंडिंग रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.